Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे डहेलियाचं प्लांट मी नर्सरीतून 2 महिने अगोदर आणलं होतं आणि तेच मी असं मोठ्या कुंडीमध्ये माझ्या बागेमध्ये लावून घेतलं होतं. मस्त अशी त्यासाठी त्या प्लांट लावण्यासाठी मोठी कुंडी घेऊन त्यामध्ये मस्त अशी माती तयार करून ते प्लांट मी लावून घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता, काही दिवसानंतर याच्यावर मस्त असे फुलंसुद्धा आलेले होते. हे सुद्धा मी काही व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर इथे बघू शकता, हे फुलत होते तेव्हा मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर हे प्लांट आणल्यापासून तर त्याला फुले फुलेपर्यंत त्याचे ज्या कटिंग्स आहेत त्या कशा पद्धतीने लावायच्या हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे बघू शकता, हे जे डहेलियाचं प्लांट आहे यावर मस्त असे फुलं याला फुललेले आहेत आणि एकच फुल नाही तर 4-5 असे फुलं याला आणि खूप याची साईजसुद्धा बघू शकता, खूप मोठे मोठे आणि कलर तर एवढा गोड होता. खूप सुंदर असे हे फुलं या डहेलियाचे माझ्या बागेमध्ये फुलले होते. या प्लांटलासुद्धा माझी बाग आवडलेली होती म्हणून असे भरपूर असे फुलं याला आलेले होते. इथे बघू शकता, हे जे फुलं फुलले त्यानंतर काही दिवसानंतर ते माझ्या बागेमध्ये एक महिना, 1 ते 1.5 महिना या झाडावर ते फुलं होते. खूप सुंदर असे दिसत होते. परंतु ते सुकल्याच्या नंतर याला जे छोटे छोटे तुम्ही बघू शकता कळे आलेले आहेत, तर त्याची वाढ होण्यासाठी मी ते फुलं कट करून टाकले होते. आणि याचे आपण पुढच्या वर्षीसाठी कसे प्लांट तयार करू शकतो हेच मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बघू शकता, ह्या ज्या छोट्या छोट्या फांद्याला आलेल्या आहेत तर त्याच फांद्या त्याची मी एक फांदी तुम्हाला कट करून ती लावूनसुद्धा दाखवते. इथे मी ही छोटीशी फांदी जी कोवळी फांदी आहे तीच कट करून मी माझ्या दुसऱ्या कुंडीमध्ये लावून घेत आहे. तर त्याला लावण्यासाठी सुद्धा काय आपल्याला अशी वेगळी कुंडी घ्यायची गरज नाही, त्या वेगळ्या कुंडीमध्ये सुद्धा लावू शकतो. परंतु मी इथे हे जे माझं दुसरं प्लांट आहे त्याच कुंडीमध्ये मी ही अशी कटिंग्स लावून घेते, कारण हे मोठं झाल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या कुंडीमध्ये सुद्धा आपण लावू शकतो. आणि हे मी इथे बघू शकता, आधीसुद्धा मी ह्या कटिंग्स लावल्या होत्या आणि त्या लागलेल्या आहेत. ही एक सुकलेली आहे, परंतु ह्याच्या दोन आहेत त्या मस्त अशा लागलेल्या आहेत. म्हणजे हे प्लांट आपण अशा एका प्लांटपासून अनेक प्लांट आपण तयार करू शकतो आणि पुढच्या वर्षीसाठी आपण सेव्ह करू शकतो. म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी हे प्लांट विकत आणायची गरज पडणार नाही. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. Thank you, bye, happy gardening.